माजी नगरसेविका सौ मंगला आराधी यांचा दीपावली संदेश. समाजातील ऐक्य आणि पत्रकारितेतील प्रामाणिकपणा जपावा. प्रकाश, आनंद आणि एकोप्याचा सण दीपावली साजरा करताना सामाजिक ऐक्य, सद्भावना आणि प्रामाणिकतेचा संदेश देत माजी नगरसेविका सौ मंगला उल्हास आराधी आणि ज्येष्ठ समाजसेवक श्री उल्हास आराधी यांनी त्र्यंबकेश्वर परिसरातील नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी श्री उल्हास आराधी यांनी पत्रकारिता आणि समाजाचा आरसा एक आरसा आहे. सत्य आणि पारदर्शकतेवर आधारित काम करणारे पत्रकार समाजात जागरूकता निर्माण करतात. अशा सर्व तरुण पत्रकारांना आमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. सौ मंगला आणि श्री उल्हास आराधी यांच्या या प्रेरणादायी संदेशामुळे त्र्यंबकेश्वर परिसरात आनंद आणि प्रेरणेचे वातावरण निर्माण झाले आहे.
हरिओम, प्रणाम. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. दीपावलीनिमित्त सर्व माझ्या बंधू भगिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी आनंदात राहा. विश्व का कल्याण हो. हरिओम, प्रणाम. सुख, शांती, आरोग्य, सौभाग्य, लक्ष्मी हे सगळं सर्व सर्वांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हरिओम, हरिओम.
मी सौ मंगला उल्हास आराधी, माजी नगरसेविका, माझ्याकडून त्र्यंबकेश्वर वासियांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. हरिओम, नमस्कार, धन्यवाद.